होतं.
माझ्या बाबतीत तर उलटं झालेलं, कारण माझ्या बाबतीत कसं होतं की मी जेव्हा ठरवलं की मी ॲक्ट्रेस बनणार, तेव्हा मी रोशन तनेजांकडे ॲक्टिंग शिकायला जायची.
हं.
तर तेव्हा कसं होतं ना, थ्रू your acting teacher हे प्रोड्युसर्स यायचे, कारण तेव्हा रोशन तनेजाच होते independent tutor to teach acting.
हो, हो. हं. हं, हं.
तर सगळे रोशनजीकडे जायचे टू लर्न ॲक्टिंग.
हं.
तर मी पण गेलेली.
हं.
तर while I was training with him, तेव्हा Sawan Kumar Tak was looking for a girl, कारण ते सिक्वल बनवत होते for a film called Sautan.
हं. हं.
तर सौतन की बेटी पिक्चरचं नाव होतं. तर 86मध्ये माझा पहिला पिक्चर खूप इझिली मी साईन केला आणि they had a big launch आणि खूप मोठा मुहूर्त केला, जिथे चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र आणि सुशील कुमार शिंदेजी was the chief minister, he had come for it.
हं. हं. शिंदे. हां.
आणि there was Rajesh Khanna, Jaya Prada, Tina Munim, everybody from the industry.
हं.
आणि तेव्हा प्रिंट मीडिया होती आमच्याकडे, असं डिजिटल प्लॅटफॉर्म नव्हतं. तर प्रत्येक न्यूजपेपर, प्रत्येक मॅगझिनमध्ये एक आता आर्टिकल होतं की Shilpa Shirodkar is this new kid on the block, absolutely raw आणि हे ते ऑल ब्युटिफुल मतलब आर्टिकल्स वर कॅरीड.
हं, हं, हं.
पण तो film for unfortunately didn't take off.
हं.
आणि 2 वर्ष ह्याच ह्याच्यामध्ये होतो की आता सुरू होणार, नंतर सुरू होणार, आता सुरू होणार. आणि पण मी शाळेत होती, तर मला काय एवढं जास्त फरक पडला नाही त्याचा, कारण my life continued as usual.
हं. हं.
पण 2 वर्षानंतर जेव्हा सावंतजींनी माझ्या आईला सांगितलं, नहीं अभी ना मैं वो फिल्म नहीं बना रहा हूँ, आपको जो करना है आप कर लो, मतलब शिल्पा के साथ.
हं.
तर 2 वर्ष माझी तिथे वेस्ट झाली. तर जेवढ्या मोठ्या प्रमाणात किंवा बँग म्हणतात तसं मी लॉन्च झालेली, तसं माझं करिअर सुरू नाही झालं.
झाले. हां. हं.
त्याच्यानंतर मी एक दुसरा picture I was considered for, Boney Kapoor was launching Sanjay Kapoor at that time.
हं. हो.
तर मी त्या पिक्चरसाठी पण मला कन्सिडर केलेलं, पण तो पिक्चरही सगळं ओके झालं आणि ते बोलले, नाही आता आम्ही हा पिक्चर नाही बनवणार, आम्ही दुसरा पिक्चर बनवणार आहे.
हं. हं.
आणि मग त्याच्यामध्ये पण माझं झालं नाही, तर तो पिक्चरही गेला. तर म्हटलं आता काय करायचं आता, कारण मग सगळे लोक लिहायला लागले, अरे हिला तर कुठले पण प्रोड्युसर घेतात तो पिक्चरच बंद पडतो. म्हणून काय करायचं, कसं करायचं, म्हणून रिकूजी भेटले आम्हाला, who introduce me to बोनीजी.
हं. हं.
मग मिथुनदा रिकूजींचे खूप चांगले मित्र होते, तर ते मिथुनदाकडे गेले आणि रिकूजी बोलले की तुम्ही ही नवीन मुलगी आहे, हिचे 2 पिक्चर असेच निघून गेले, आता लोक काय काय लिहिताय तिच्याबद्दल, पिक्चर हवाय तिला म्हणजे.
हं. हं, हं.
तर ते बोलले चल मी असं करतो, मी एक तिला बेंगॉली पिक्चरमध्ये लॉन्च करतो, she'll come back in the market.
हं.
आणि तेव्हा मिथुनदा वॉज वर्किंग ऑन भ्रष्टाचार.
तर तेव्हा he introduced me to Ramesh Sippy and I signed Bhrashtachar आणि तसं माझं करिअरची सुरुवात झाली.
okay. ओ. हो.
तर जिथे मेन लीड आणि मोठं सगळं ते काहीच झालं नाही आणि I had to start very slow and steady and small. म्हणून मला वाईट नाही वाटत की काही काही लोकांच्या डेस्टिनीमध्ये खूप मोठा लॉन्च असतो आणि काही काही लोकांच्या डेस्टिनीमध्ये थोडं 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 करून आपण मोठं बनतो.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं.
तर आजही मला वाईट नाही वाटत किंवा मला शरम नाही आहे कोणाला जाऊन सांगायला की मला काम हवंय आणि छोटं काम असेल, मोठं काम असेल, काम काम आहे आणि you should always be very proud of what you are doing, I think.
हं. हं. हं, हं. पण आम्ही जसे-जसे तू सिनेमातनं समोर आलीस, तेव्हा एक तर कळलं shilpa shirodkar नाव, सरनेम महाराष्ट्रीयन आहे, म्हणजे ही मराठी मुलगी आहे आणि त्यातही तू पडद्यावर सुपर सेक्सी आणि सुपर बोल्ड दिसायची <chuckles> आणि तू त्या पद्धतीनं स्वतःला प्रेझेंटही करायची.
Correct. हो
तसंच तितकं तुझ्यात ते असं नव्हतं की तू करताना दिसतेस एक आणि तुला कुठेतरी असं वाटतंय की मी काय, ते बॉडी लँग्वेजमध्ये पटकन करतं, पण तुझं कधीच असं वाटलं, तू इतकी बिनधास्त पडद्यावर वावरताना दिसलीस आम्हाला.
हो.
मग हा जो बोल्डनेस आहे किंवा हे जे आहे ते कुठून आजीकडून आलं होतं का? म्हणजे की त्याच पद्धतीनं एक वैचारिक बोल्डनेस असतो आणि तो तुम्ही तसंच हे करता की मी अशीच आहे किंवा मला असंच राहायचंय का, आपण असं हे करायचं?
ॲक्च्युली माहिती, त्या टायमाला आम्ही, I was a chatterbox, I am a chatterbox, was नाही, I am a chatter. मला बोलायला खूप आवडतं. <clears throat> तर I think my personality, because बोलायला आवडतं, आपण कधी विचार करून बोलत नाही ना, म्हणून जशी होती मी तशीच होती.
हं. तशीच. हं.
आणि मला असं कधीही वाटलं नाही की माझे जे डिरेक्टर्स बरोबर मी काम केलं, मला असं कधीच ऑकवर्ड वाटलं नाही कुठल्याही गोष्टीबरोबर, कारण ते लोकांनी एवढं मस्तपैकी मला प्रेझेंट केलेलं आणि एवढे डिग्निफाईड आणि डिसेंट लोकांबरोबर मी काम केलंय की ओके, म्हणजे I just think I went with the flow.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या फ्लोमध्ये जाता जाता I looked sexy बोला किंवा ग्लॅमरस बोला किंवा what ever.
हं. ग्लॅमरस. हं, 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 हं.
आणि I love to dance, तर ते नाचायलाच तर it was in me की you know when you love doing something तर आपण बिंदास गोष्टी करतो.
हं. बरोबर. हं, हं, हं.
तर तसं.
आणि त्या काळात ना असं नॉर्मली आत्ता जसं आहे, मी तुला म्हणते की झिरो फिगर आणि हे तेवढं त्या काळात, तुमच्या काळात तसं नव्हतं.
हो.
झिरो फिगर होतं? नव्हतं I think. मला तरी आता झिरो फिगरची त्या काळातली.
नाही, म्हणजे त्या टायमाला लोक बारीक होते, पण असे हेल्दी पण होते.
हां. हां, मिक्स होतं आणि हां.
आणि असं का, हा मिक्स होते. आणि आम्ही सगळं, म्हणजे मी त्या दिवशी कोणाकडे तरी बोलत होती, मी म्हटलं की अनफॉर्च्युनेटली काय होतं ना की त्या टायमाला, म्हणजे मला असं वाटतं की आम्ही सगळे एकामेकावरनं वेगवेगळे दिसायचो.
हं. हं.
आता काय झालंय की आजकालचे जे लोक आहेत ते सिमिलर दिसतात, त्यांचे सायझेस पण सिमिलर, त्यांचा मेकअप पण सिमिलर, त्यांचे केस पण सिमिलर, त्यांचे कपडे घालायचा तरीका पण सिमिलर.
हं. सेम सारखे दिसतात. हं.
तर ते लोक खूप असं युनिक नाही वाटत कुठेही.
हं. हं, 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 हं. पण आता कसं आहे, आता बऱ्याचदा एक बॉडी शेमिंग ॲक्ट्रेसना सामोरं जावं लागतंय बॉडी शेमिंगचा प्रकार.
तर
म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पण होतं.
अरे हे सगळे बोलायचे आहेत गोष्टी, पण एक आपण सगळं हो body shaming, you can't call anybody fat, you can't call anybody thin, oh you body shaming.
हां, हां. हं.
पण the bottom line is if you are fat you don't get work in this industry.
हं.
तर where is the body shaming? लोकांचं बोलायला एक गोष्ट आहे, पण माइंडसेट चेंज करायला पाहिजे ना मग.
हं. म्हणजे प्रेग्नन्सी नंतर पण ॲक्ट्रेस जर जाडी राहील, अरे ते नॉर्मल आहे, नॅचरल आहे. जर ती आई झाली तर ती अर्थातच थोडासा फॅटनेस होतो.
ऑफकोर्स.
त्याच्यावरनं पण आजकाल बऱ्याच बातम्या अशा असतात की ट्रोल केलं जातं. लोकं त्याच्यावर कमेंट की काय आणि हे.
पण मी तुला एक सांगू, मी असं मला बिग बॉसच्या घरी मी एक गोष्ट शिकली आहे की आपण सगळ्यांना प्लीज नाही करू शकत.
हं.
There will always be a difference in opinions and audiences that will have different point of views, and you have to eventually do what works for you.
हं. हं.
If it doesn't work for you, it doesn't work for you.
हं, हं, हं. हं.
पण आणि जर काही गोष्ट केलं तर you say own it and move on with it.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट बरोबरच असणं हे काय जरुरी नाही आहे.
बरोबर. हं.
आपण गॉड नाही आहे ना की आपण जे करणार तेच बरोबर.
बरोबर.
आज मी तुझ्यावर इंटरव्ह्यू देते, खूप लोकांना वाटेल की असं का बोलते, तिने असं नाही बोलायला पाहिजे, आणि खूप लोकांना आवडेल मी जे बोलते.
हं. हं, हं.
पण मी बोलते हे माझं मन आहे बोलायचं.
हं. हं.